ते आहे. नाही रे, मी करते, तू बस ना, मी करते.
पांढऱ्या पायची मेंढी कुत्री, हे कोण करणार आहे? अरे गा, जन्मताच आपल्या आईला गिळलीस हं? आणि आता आम्हाला खायला निघालीस की काय? आणि काय रे? तुला काय सांगितलं? निघायचं कामावरून. आधीच या धरतीला बोधी कार्टी आहे तसा करायचे सगळं. अगं ए मेले, हे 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 काय आहे? काय आहे? हा? असं वाटतं चार दिवस बिलकुल हिला सोफा पुसलाच नाही आणि खायला चांगलं ना सांगा लागत नाही, सट्ट सट्ट गिरायचं. कधी खाल्ली का? अगं मी बघ कोण आहे, मायादेवी आहे मायादेवी. तुम्हा सगळ्यांना असं गिळणार.
अगं आई, तिच्या मागे कशाला लागलीस?
हम्म.
अगं आई, मला थोडेसे पैसे दे ना ग.
काय रे? पैसे?
होय.
अरे तुला कशाला आता पैसे हवेत?
अगं आज माझ्या मित्राची पार्टी आहे आणि मला त्यासाठी पैसे लागतील.
अच्छा बरं ठीक आहे, आणते.
अगं
दादा, तुला सांगू का एक गोष्ट? आज राखीचा सण आहे ना, मी तुला राखी बांधते. बांधू शकते ना?
हो ना, का बरं नाही?
मी नाही का आरती घेऊन येते.
अगं मला वेळ नाही, लवकर घे मग.
हो, मी लवकर.
आलाय. काहीतरी पडल्याचा आवाज येतोय मला.
हो हो, तुमची लाडकी मुलगी खूप मोठा पराक्रम केली आहे ना. हा, एक काम सांगलं तर एक धड काम करता येत नाही तिला, नुसतं गिळाचं समजतंय.
अहो मी वरती गेली त्यावेळेस काहीच नव्हतं आणि जेव्हा खाली आली तर जाणून बुजून त्या पायरीवर पाणी टाकून ठेवली होती. आणि राजेश, अरे तुला पैसे हवे होते ना, ये लवकर, मलाही जरा शॉपिंगला निघायचं आहे.
अगं आई, दे ना गं मला लवकर पैसे.
हे घे आणि परत हे बघ, एवढ्याने होतच नसेल तर पप्पाकडून आणखी पुन्हा दहा वीस हजार रुपये मागून घे.
एवढेच?
हा म्हणूनच म्हणते, माझ्याकडे आता हल्ली जेवढे होते तेवढे दिले.
अगं तुला माहित आहे ना माझा जग मनी किती आहे म्हणून. आणि आज मला माझ्या मित्रासोबत पार्टी करायची आहे, मला मज्जा करायची आहे त्याच्यासोबत.
हो रे बाबा, मला कळतंय. अहो मी काय म्हणते, द्या की वीस पंचवीस हजार आणखी पुन्हा असेल.
अगं माया, पण त्याला एवढे पैसे कशासाठी लागतात का ते तरी त्याला विचार आधी.
हे बघा, माझा एकुलता एक मुलगा आहे आणि या संपत्तीचा एकुलता एक वारीस आहे, त्याच्यामुळे त्याने आता उधळवले काय आणि कुणाला दिले काय तो फारसा विशेष नाही आहे, म्हणून म्हणते. बोल ना, सांग ना, कशाला जातेस त्या भिकारड्याला बोलायला?
अगं काय का वाद घालतो तू आमच्याशी का? अगं येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही तुझं लग्न करायचं ठरवलंय.
कामाशिवाय कुठेच जात नसतो ग.
तुझ्याशी मला काहीच बोलायचं नाहीये.
पण मला.
मला बोलायचं आहे ना तुझ्याशी. अगं होय, मला बोलायचं आहे तुझ्याशी.
तू माझ्या मागे मागे कशाला फिरतोस आणि का सारखं मला तू त्रास देत राहतेस?
अगं ए प्रिया डार्लिंग, कारण तू मला आवडते. अगं कारण तुझ्या या प्रेम प्राप्तीची मला तहान लागली ग.
हे लक्षात ठेव, कधीच मी तुझ्यावर प्रेम करत नाही आणि कर-
अरे वा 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 वा, किती छान सुंदर बगीचा हा. हा पक्ष्यांचा किलबिलाट आणि आणि हा सुंदर बगीचा पाहून मन कसं प्रसन्न झालं रे बाबा. अरे इथे पोरं पोरी काव करत आहेत बे.
काय झालं तुला?
किती वेळ वाट बघायची का तुझी?
काय सांगू रे तुला, घरी मालक आहे ना, नुसतं काम सांगत राहते.
तुझा फक्त घर मालकच सांगत राहील.
मग नाही तर का, कितीतरी काम करत राहा लागते मला माहितीये का?
हा हा.
नाहीतर माझा मालक ना इतका चोपट आहे ना, खूपच.
माझी मालकीन पाहिलीस का? मालकीन
तुझी मालकीन का करते रे?
एक नंबरची खडूस आहे म्हणलं, खडूस गजाब. मग
पण आता कधी कधी होते रे तसं.
वाटते ना असं वाटते ना
कसं वाटते सांग? हा.
ते नाजूक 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 तुझ गोर गोर अंग,
खरंच.
नाजूक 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 तुझ गोर गोर
गोरे गोरे अंग.
गोऱ्या गोऱ्या अंगात चोळी तंग तंग, मला भूल पडली भूल पडली आणि डोळ्यामध्ये इश्काची धुंदी चढली, मला भूल पडली डोळ्यामध्ये इश्काची धुंदी चढली. नाजूक नाजूक तुझ गोर गोर अंग, गोर गोर अंग, गोऱ्या गोऱ्या अंगाला चोळी तंग तंग, मला भूल पडली भूल पडली आणि डोळ्यामध्ये इश्काची धुंदी चढली, मला भूल पडली डोळ्यामध्ये इश्काची धुंदी चढली.
साऊंड सिस्टीम इकडे इकडे चाटी चाटी.
अगं काम ग, एकदा आवाज दिलेला तुला का आवाज येत नाही का? बहिरी आहेस का?
विराट, असं का वागतोस तू माझ्याशी? अरे मी तुझं काय वाईट केलंय?
अगं तू कशाला माझं वाईट करशील? आणि तुझा काही दोषही नाही. अगं दोष आहे ना तुझ्या या सर्व सौंदर्याचा आहे. जो पाखरू माझ्या जाळ्यामध्ये आहे, माझ्या कैदेमध्ये आहे, त्याला सोडून देऊ आणि नवीन पाखराच्या मागे लागू, म्हणजे तो नवं पाखरू उडून जाईल आणि जो माझ्या हातामध्ये आहे तोय तुटून जाईल. अग वैशू, म्हणजे काय होईल, तेल गेलं तुप गेलं, आधी धोपाटं लागलं. हा. ओ मामा, कोणत्या वेळावर कशी एंट्री करायची नाही, पहिले पाहायचं समोरचा व्यक्ती काय करतो आहे. असं खाण्यात मीठ टाकू नका तुम्ही.
विराट, अरे मी आजच आलेलो नाही. अरे मी नेहमीच येत असतो वैशालीकडे. अरे मी तिचा जुना ग्राहक आहे ना. पण विराट, तू समजतोस ना तसं काहीच नाही बरं. अरे अरे ती माझ्या मुलीसारखी आहे आणि मी तिच्यावर कोणती वाईटही नजर ठेवत नाही.
आणि ठेवू नका मामा, ही माझी आहे आणि अशी नजर ठेवायची नाही.
गोऱ्या गोऱ्या अंगात चोळी लाल लाल, गोऱ्या गोऱ्या अंगात चोळी लाल लाल, नवरंगात रंगून लालच लाल. ओठ माझे, ओठ माझे, ओठ माझे लाल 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 गुलाबी लाल, माझे लाल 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 गुलाबी लाल. गोऱ्या गोऱ्या अंगात चोळी लाल लाल, गोऱ्या गोऱ्या अंगात चोळी लाल लाल, गोऱ्या गोऱ्या अंगात चोळी लाल लाल, नवरंगात रंगली लाल लाल. ओठ माझे, ओठ माझे, ओठ माझे लाल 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 गुलाबी लाल, ओठ माझे लाल लाल गुलाबी लाल.
अच्छा, हा आहे तर सयाजीरावांचा बंगला. साला लई श्रीमंत दिसतोय म्हणायचा. हा, म्हणूनच म्हणूनच याच्या ऐश्वर्याला बोलून, याच्या पैशाला बोलून साला माझा भासा विश्वजित, अरे चला माझ्याशीच बेईमानी केला. काय?
साला कोण उभे, साला कोण उभे बोंबलत होता आता येते. साला हा घर हो का मंदिर हो बे, जो तो आला मंदिराचा घंटा वाजवते घंटा. साला येते कोणी येते आणि ता मारून जाते साला. पण खरं सांगू, या घराचे काही खरं नाही रे बाबा. हे घराची मालकीन साली एक कजांग बाई आणि तो मालक काका तिच्या मांजरासारखा फिरते हिंडते मांग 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 मांग. आणि पोरगा तर काहीच नाही, सब ताटा घालचे मांजर म्हणून आहेत रे बापा. पण आमची प्रियाताई आहे ना, आमची प्रियाताई गरीब गाय आहे बिचारी. तिच्या नशिबामध्ये काय लिहून आहे कुणास ठाऊक, तिचं कसं होणार हे देवच जाणो. आता आम्ही नोकर माणसं, आम्ही तरी काय करणार आहोत. म्हणून म्हणतात ना, आली या भोगाशी असावे सादर, लागली थंडी तर पांघरावी चादर.
आपल्याला काय करायचं आहे? हा, आपल्याला आपल्या डार्लिंग कडे जायचं आहे, तेही गुलाबाचं फुल घेऊन जातो रे बाबा. यांचं कसं होते देव जाणो. जातो जातो.
अगं प्रिया, ए प्रिया, अगं कुठे आहे? सारखा घरात नाही. बघ बघ, तुझा राहुल तुला भेटायला आलाय. बाहेर ये लवकर. अगं कुठं आहेस तू? अगं तुझ्या बाबतीत मी काही बरंच ऐकलाय.
राहुल,
प्रिया,
राहुल,
अगं
तू इथे कसं आली?
अगं आजकाल तू बगीच्यामध्ये मला चार पाच दिवस झाले कधी भेटायला आली नाहीस ना,
आणि
आणि तुझा पत्ताच नाही.
आणि तू आशा सुद्धा करू नकोस मला भेटण्याची सुद्धा. अरे मी बंदिस्त आहे रे, तुला समजत कसं नाही? मला इथून बाहेर जाण्याची परमिशन सुद्धा नाही रे राहुल. आणि कधी सुद्धा तू विचार करू नको माझा. पहिलं होता प्रेम, हो, आपण दोघ जण एकमेका प्रेमाची शपथ घेतलं होतं का आपण लग्न करू म्हणून, पण आता कधी असं होणार नाही राहुल.
कस सांगू मी राहुल तुला, कस सांगू मी राहुल तुला, कस सांगू मी राहुल तुला रे राहुल तुला. दोन दिवस झाले माझ्या लग्नाला, दोन दिवस झाले माझ्या लग्नाला.
अगं चल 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 ग प्रिया, चल.
नाही राहुल, नाही, नाही.
अरे काय प्रकार आहे हा?
बाबा, मी तुम्हाला सांगितले होती ना, हा चोर राहुल आहे आणि मी ह्याच्यावरच खूप प्रेम करते.
नालायक कार्टे, अगं तू याच्यासाठी पळून जाणार होतीस? बोल बोल ना. अरे नालायक हलकटा, तुला लाज नाही वाटत? आमच्या घरी यायचं आणि आमच्याच आबरूवर हात घालायचं, हे संस्कार दिले का तुझ्या बापाने?
अगं तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. अगं प्रियाच्या मर्जीनुसार आणि माझ्यासोबत यायला तयार आहे. आमच्या दोघांचं प्रेम आहे आणि आम्ही दोघे लग्न सुद्धा करणार आहोत.
हो,
खबरदार, माझ्या प्रियाशी लग्न करण्याची आशा केलास तर अरे जाळून टाकीन तुझ्या सगळं तुझ्या खानदानीला.
साहेब साहेब मी हात जोडतो, तुमच्या पाया पडतो, पण पण माझ्यापासून माझ्या प्रियाला असं वेगळं करू नका हो. साहेब बघा, आमचं एकामेकावर प्रेम आहे साहेब.
काय म्हणलास करते तू? तू तिच्याशिवाय राहू शकणार नाहीस? हा? अरे आणि तू म्हणतेस मी तिच्याशिवाय जगू शकत नाही ना, ती म्हणते तुझ्याशिवाय जगू शकत नाही. अरे हे बघ, माझ्या घरात माझ्या समोर उभं राहण्याची तुझी लायकी आहे का? बोला. समजा तुझी जात पात धर्म तुझ्या घरी काय आहे नाही ते सोडलं आणि तुझ्याशी प्रियाचं लग्नही करून दिलं, आहे दोन घास खायला, अरे साधे घालायला अंगावरती सोयीस्कर कपडे नाही, मळे प्रेम. हा काय झक्कास नाटक केलं ना आम्ही दोघे मिळून. यालाच म्हणतात, यालाच म्हणतात की षडयंत्र असं रचायचं, तिला माहीतही नाही झालं पाहिजे आणि दुःखही नाही वाटलं. यालाच म्हणतात साप भी मर गया और लाठी भी ना टूटी. <laughs> आता येईल त्या कार्टीची मजा. मायादेवी आहे, एवढी नीच कमिणी आहे ना, एखादी गोष्ट मनाशी धरली की केल्याशिवाय राहतच नाही. काय मूर्ख.
वा वा आई बाबा वा,
हे सर्व नाटक मी या जिन्यावरून बघत होतोय. स्वतःच्या स्वार्थासाठी इतक्या नीच खालच्या पातळीवर उतरू शकतात म्हणून आज वाटलंय मला. आई बाबा, तुम्ही पाप पाप केलं, पाप.
तू काय बोलतोस?
होय आई, ते खरंच बोलतोय मी. पण या पापाच्या वाट्यात मी मात्र उतरणार नाही.
म्हणजे?
अगं, दोन निरागस प्रेमी जीवांना तुम्ही वेगळं केलं. आई, महापाप केलं तुम्ही, महापाप.